नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. डॉ.संजय बंग यांच्या विजयाकरिता महिला सरसावल्या. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीतील प्रभाग क्रमांक 2 ब चे उमेदवार डॉ.संजय बंग यांच्या विजयाकरिता अनेक महिलांनी प्रभाग क्रमांक 2च्या नागरिकांच्या घरोघरी भेटी देऊन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार लक्ष्मीचंदन कलोसे पवार, प्रभाग क्रमांक 2 अ च्या उमेदवार अंजली शामराव राऊत व प्रभाग क्रमांक 2 ब चे उमेदवार डॉ.संजय विजयकुमार बंग यांना विजयी करण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. प्रभाग क्रमांक 2 अ मधून प्रभाग क्रमांक 2 अ मधून सौ अंजलीताई श्याम राऊत, तसेच प्रभाग क्रमांक 2 ब मधून डॉ.संजय विजयकुमारजी बंग साहेब, तसेच नगराध्यक्ष पदाकरिता सौ लक्ष्मीताई चंदन कलोशे पवार हे उभे आहेत. तरी यांना यांचे बोधचिन्ह धनुष्यबाण आहे, तरी यांच्या बोधचिन्हावर बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने आपल्या सर्व मतदारांना आग्रहाची विनंती की यांना मत देऊन यांचा विजय करायचा आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे संजय भाऊ राठोड यांच्या कामाचा आढावा किंवा कारकीर्द आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. त्यांची कारकीर्द खूप मोठ्या प्रमाणात आहे. तसेच या प्रभाग क्रमांक 2 मध्ये ज्या काही समस्या आहे, पाण्याच्या आहे, रस्त्याच्या आहे, नाल्याच्या आहे, ह्या सगळ्या प्रभागाचा आपल्याला विकास करायचा आहे. आणि त्यामुळे या तीनही आपल्या पॅनलला सगळ्यात जास्त निवडून देण्याची मतदारांना माझं आवाहन आहे की त्यांनी या तिन्ही पॅनलला निवडून देऊन त्यांचा विजय करावा, अशी माझी आग्रहाची आणि नम्र विनंती आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक 2 से उम्मीदवार डॉ.संजय बंग और हमारी अंजलि ताई शामराव राउत और लक्ष्मी कलोसे, इन तीनों को धनुष्य बाण चिन्ह पे दबाकर उनको विजयी बनाना है. धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.